ठेवा, घरोघरी आंबेडकर व्हावा, बोध हा प्रत्येकाने घ्यावा. भिमाच्या सारखा बाळ जन्म यावा, भिमाच्या सारखा बाळ जन्म यावा. बोल भीमाचे ध्यानी ठेवा, घरोघरी आंबेडकर व्हावा, बोध हा प्रत्येकाने घ्यावा. भिमाच्या सारखा बाळ जन्म यावा, भिमाच्या सारखा बाळ जन्म यावा. धरावी शिक्षणाची ती कास, करावा भीमा परी अभ्यास. धरावी शिक्षणाची ती कास, करावा भीमा परी अभ्यास. ज्ञानाने होईल पूर्ती आस, असा तो ज्ञानाचा प्रकाश, असा तो ज्ञानाचा प्रकाश. जगाला हाच प्रकाश हवा. भिमाच्या सारखा बाळ जन्म यावा, भिमाच्या सारखा बाळ जन्म यावा. नेता व्हावं तर असं व्हावं, भीमा परी व्हावं जगी नाव. नेता व्हावं तर असं व्हावं, भीमा परी व्हावं जगी नाव. नव्हती शिक नव्हती धन दौलतीची हाव, असा निस्वार्थी भीमराव. नव्हती धन दौलतीची हाव, असा निस्वार्थी भीमराव. मार्ग दाविला आम्हाला.